आपल्याला आपली पाटी कोरी करता आली पाहिजे. कुठल्याही सक्सेस किंवा फेल्युअरचं बॅगेज पुढे नाही घेऊन जाता पाहिजे. मला मनोज बाजपेयी सरांबरोबर काम करायचं आहे. मला सतत माधुरी मॅम बरोबर काम करायला खूप आवडेल.
<laughs> जसं की तुला मराठीतला आपण रणबीर म्हणून सगळीजण खूप <laughs> प्रेम करतात.
नका ना म्हणू, मी एवढं आपलं मेहनत करून करून मराठीतला सिद्धार्थ व्हायचा प्रयत्न करतोय.
<laughs>
आम्ही ते सगळे वादविवाद करतो, आमच्यामध्ये होतातच ते वादविवाद. स्वतःला शांत केल्यानंतरच तुम्ही इतरांना तुमच्यामध्ये असलेलं काहीतरी देऊ शकता.
नवरा बायको कमी, तुम्ही दोघं एक मित्र-मैत्रीण खूप जास्ती दिसतात.
बरोबर, बरोबर.
तर हे नातं कशा पद्धतीने टिकवलंयस?
ते टिकवायचं आमचा मोटोच आहे की आम्ही अजिबात वादविवाद टाळत नाही. एक झाड आहे, आपण त्याच्या सावलीत वाढतोय. हा, पण त्याला कधीतरी खतपाणी घालावं लागेल. मला असं वाटतंय मी पैसे कमवतो ट्रॅव्हल करता यावं म्हणून. लाव, तू खरं लावतेय का काय?
येस. हाय, हॅलो, नमस्कार. मी तुमची लाडकी होस्ट माधवी वाडकर. तुम्हा सगळ्यांचं पडद्यामागचे कलाकार #reel2realworld ह्या आपल्या नव्या कोऱ्या सिरीजमध्ये मनापासून स्वागत करते. आजचा भाग खूप खास आहे, कारण आजच्या आपल्या पडद्यामागचे कलाकार ह्या भागात आहे तुमचा माझा लाडका सिद्धार्थ चांदेकर. तर चला सिद्धार्थचं स्वागत करूया आणि त्याच्यासोबतच्या ह्या गप्पांना सुद्धा सुरुवात करूया. सिद्धार्थ, navabharat NavaRashtraच्या स्टुडिओमध्ये आणि पडद्यामागचे कलाकार #reel2realworld ह्या सिरीजमध्ये तुझं स्वागत असो.
Thank you.
आणि काय सांगशील, कसं वाटतंय? कारण 19 डिसेंबरला JioHotstarवरती MrsDeshpande ही सिरीज येते. माधुरी दीक्षित, नागेश सर डिरेक्टर आणि तू सुद्धा त्यात आहे. किती कसं वाटतंय, म्हणजे फिलिंग कसं आहे?
तेच आहे की मला हे सगळं खरं घडतंय हे याच्यावर विश्वास बसेपर्यंतच खूप वेळ जातोय.
चिमटा काढावा स्वतःला असं वाटतंय.
हा, की खरंच आपण पुन्हा एकदा नागेश सरांबरोबर काम करतोय, माधुरी दीक्षित यांच्याबरोबर आपण काम करतोय, यांच्याबरोबर खूप अप्रतिम आणि फार भारीतले सीन्स करतोय, जिओ हॉटस्टारवर आपण दिसणार, अप्लॉज entertainment सारखं मोठाल्लं बॅनर आपल्या पाठीशी उभं आहे.
बरोबर.
हे सगळं एकाच शो बाबतीत जुळून आलंय. काही काही वेळेला हे सगळं एक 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 घडतं, पण हे माझ्यासाठी सगळं एकाच शोमध्ये जुळून आलंय हे खरंच विश्वास बसत नाहीये.
राईट.
आणि अप्रतिम वाटतंय की मला संधी मिळाली याच्यामध्ये काम करायची आणि I hope मी जे काम केलेलं आहे ते I hope लोकांना आवडेल.
नक्कीच आवडेल. सिद्धार्थ, मला ना तो प्रश्न म्हणजे मनात वाटतो की माधुरी दीक्षित आपण म्हणजे फॅन आहोत यार, धकधक गर्ल आपण त्यांना म्हणतो, आणि त्यांच्यासोबत काम करायला मिळणं हे कधी कुठे मॅनिफेस्ट केलं होतं का, किंवा ड्रीम मध्ये की असं काही व्हावं?
मी स्वप्नही पाहिलं नव्हतं ग की माधुरी दीक्षित यांच्याबरोबर आपल्याला काम करायची, म्हणजे स्टेजवर कुठेतरी यायची संधी मिळेल हे पण विचार केला नव्हता.
<laughs>
हे सोडा, स्क्रीनवर काम करायची संधी मिळेल तर फार लांबचं राहिलं.
करायला मिळेल.
पण म्हणजे काय सांगू मी, त्या त्या इतक्या भारी आहेत.
कसा होता तो दिवस? म्हणजे जेव्हा तुला कळालं की असं असं हे सीरीज आहे आणि माधुरी दीक्षित त्याच्यामध्ये अपोजिट तुझा रोल आहे, स्टारकास्ट त्या सुद्धा आहे.
हं. हं. हं.
हा जेव्हा कॉल किंवा हे कळालं, तो दिवस, तो क्षण आठवतोय का, कसा होता?
हं. हे बघ, आता हे दुसऱ्या कुठल्या प्रोड्युसरकडनं आलं असतं तर मला वाटलं असतं की काही नाही, नाव आत्ता सांगून ठेवलंय, ते अप्रोच झाले असतील माधुरी मॅमना, पण त्यांचा होकार यायचं बाकी आहे, पण आपल्याला सांगून ठेवतात की तुला माधुरी मॅम बरोबर काम करायचं आहे बरं का.
हं. हं. बरोबर.
पण आता हे इलाही मॅमचा मला फोन आला, नागेश सरांकडनं कॉल आला, मला असं वाटलं, हे म्हणतायत म्हणजे खरंच ती काम करतेय, म्हणजे 100% आहे आणि मग खरंच आपण त्यांच्याबरोबर काम करणार आहोत. तर नाचलो मी खरं तर घरी. मी ते नाही सांगणार मी कसा नाचलो तो, पण मी नाचलो घरी. पण जेव्हा पहिल्या लुक टेस्टला आम्ही एकत्र आलो, आम्ही एक सीन वाचून बघितला की कसं घडतंय, तेव्हा मला जाणवलं की अच्छा, हे खरंच घडणार आहे, हे 100% होणार आहे.
हं, हं. बरोबर.
आणि काय फिंगर्स क्रॉस करूनच मी अख्खी सिरीज केली आहे. पण yeah, I mean, dream come true नाही म्हणता यायचं, कारण हे ड्रीम पण केलं नव्हतं, पण काहीतरी देवानी फार काहीतरी जादुई दिलं माझ्या पदरी असं मला वाटतं.
मॅजिक. Very nice. Nagesh सरांसोबत खरं तर हा तुझा दुसरा प्रोजेक्ट आहे.
बरोबर.
City of Dreams was the first project.
बरोबर.
So जर का तो प्रोजेक्ट आणि हा प्रोजेक्ट बघितला तर हा काय किती वेगळा आहे आणि सरांसोबतचा काम करण्याचा तुझा एक्सपिरियन्स कसा आहे?
हे बघ, आता सिटी ऑफ ड्रीम्समध्ये जे माझं पात्र होतं आशिष गायकवाड म्हणून, ते कम्प्लिटली एका खूप मोठ्या पॉलिटिशियनचा अत्यंत वाया गेलेला मुलगा, म्हणजे घाणघाण बोलणार, घाणेरडं वागणार, कुठलेही रॅन्डम डिसिजन्स घेणार, सनकी माणूस कम्प्लिटली.
हं. बरोबर. हो. हं.
आणि तर ते प्ले करतानाची एक मजा वेगळी होती, कारण हे सगळं मी करू शकतो हे माझं मलाच माहीत नव्हतं. पण ते नागेश सरांनी खेचून खेचून आणलं माझ्यातनं बाहेर आणि मग मला जाणवत गेलं की हा यार, हे जमतंय आपल्याला. आणि एका नव्या नव्या बॅट्समनला जेव्हा असं वाटतं ना की अरे शॉट्स बसतायत आपले, जातीये 4 जातीये 6 जाते, चांगलं आपलं प्लेसमेंट वगैरे छान करतोय आपण, खेळतोय चांगले, बॉलर्स अवघड आहेत पण yeah, we are doing good. तसं मला ते त्या सिरीजमध्ये जाणवत होतं की हा यार, हे जमतंय आपल्याला, आपण करू शकतोय.
प्लेइंग राइट.
या सिरीजमध्ये एक हलकासा कॉन्फिडन्स होता की नागेश सरांनी परत बोलवलंय, त्यांनी ऑडिशन नाही घेतली आपली, त्यांनी डायरेक्ट फोन करून आपल्याला बोलवलंय, तर म्हणजे आपल्यात त्यांनी काहीतरी पाहिलेलं आहे. ती एक. पण त्याचबरोबरीने ह्याची जबाबदारी पण होती की अरे नागेश सर माझ्या नावासाठी भांडले आहेत, म्हणजे मग तर आपल्याला जे आधी केलं होतं त्याच्यापेक्षा डबल चांगलं करावं लागणार.
एक वेगळी जबाबदारी मग.
ही पूर्णपणे वेगळी जबाबदारी होती. आणि त्यात आता माधुरी दीक्षित पण आहे, त्यात हे ACP तेजसचं पात्र पण आहे.
yes.
सो या सगळ्या अशा खूप जबाबदाऱ्यांनी भरलेलं हा शो आहे माझ्यासाठी. पण I hope आता जे केलंय ते I hope आवडेल यार लोकांना.
सिद्धार्थ, हे दोन प्रश्न एक ऍक्टर सिद्धार्थ याच्याशी मी गप्पा मारल्या. आता मी वळेन एक सिद्धार्थ ह्याच्याकडे. बालपणीचा लहानपणीचा सिद्धार्थ कसा होता आणि जर त्याला विचारलं म्हणजे बॉर्न अँड बॉटम कुठला तू, आणि लहानपणी जेव्हा विचारलं जायचं की मोठे होऊन तू काय होणार, तेव्हा तुझं स्वप्न काय होतं?
बापरे, मी आहे तर पुण्याचा, पुण्यात जन्मलो, वाढलो, शिक्षण वगैरे सगळं पुण्यामध्ये झालं. मला तर खूप काय काय व्हायचं होतं लहानपणी. म्हणजे मला मला ॲस्ट्रॉनॉमीमध्ये खूप जास्त रस आहे, मला आवड आहे.
कल होता, रस होता. बरोबर.
मला ग्रह, तारे वगैरे सगळं ते सगळं मला भयंकर आवडतं पाहायला, वाचायला, जाणून घ्यायला.
हां, हां, हां.
पण ते करूया आपण मोठे होऊन असं वाटतं. पण त्याच्यासाठी गणित फार चांगलं लागतं असं मला कळलं. मग मी तो विचार सोडून दिला की बापरे, घाणेरडं होतं, कच्चं पण नाही, भयानक होतं माझं गणित.
गणित कच्चं होतं. हां.
सो मी तो विचार सोडून दिला. नंतर मला माझ्यामध्ये एक छोटीशी काय म्हणू कला किंवा स्किल आहे माझ्यामध्ये की मला मला मॅनेजमेंट हा प्रकार जमतो. सो मला असं वाटलेलं की आपण हॉटेल मॅनेजमेंटमध्ये जाऊ शकतो, not as a chef but as management, as हॉस्पिटॅलिटीमध्ये आपण काहीतरी करू शकतो.
हं, हं. बरोबर.
असं मला एक स्वप्न पण वाटलं होतं की असं मस्त ब्लेझर्स घालायचे आणि पॉश हॉटेल्समध्ये फिरायचं वगैरे.
आणि बॉस आणि असं सगळं.
आता त्याच्या मागचं आयुष्य फार अवघड असतं, पण ते जे बाहेरचं होतं त्यांनी मला जास्त इन्फ्लुएन्स केलं होतं.
बरोबर, हो.
पण हे सगळं करत असतानाच अग्निहोत्र मालिका माझ्या आयुष्यात आली आणि त्यात ते अभिनयाची चटक लागली आणि मग मला काहीच आवडेल असं झालं. मग मला असं वाटलं की हेच करायला पाहिजे.
आणि तिथून हा जो प्रवास तुझा अभिनयाचा आहे तो सुरुवात झाला.
होय.
जर का आज मागे वळून तू ह्या प्रवासाकडे बघतो, तशी कोणती गोष्ट वाटते तुला की ते तू स्वतःहून शिकलास आणि ते तुझ्या लाईफमध्ये पण तू चेंजेस किंवा बदल सिद्धार्थमध्ये झाला?
मला असं वाटतंय की स्वतःहून शिकलेली गोष्ट ही आहे की मला माझे पाय जमिनीवर ठेवता येतात. मला माझं फेल्युअरही पुसून टाकता येतं आणि मला माझं सक्सेसही पुसून टाकता येतं. मला त्याचं कुठलंही बॅगेज घेऊन पुढच्या कामाकडे जायला आवडत नाही. म्हणजे भले माझा एखादा सिनेमा खूप गाजला असेल, चालला असेल, तरीही ते पुढच्या सिनेमाला जाताना मला ते मिळालेला सक्सेस खोडावासा वाटतो. मला असं वाटतं बस हा ते झालं, that is okay, ते त्यावेळेला मिळालंय, आता त्याचा गवगवा करण्यात काही पॉईंट नाही आहे. आता हे जे आपण करतोय याला गाजवूया, याला मोठं करूया. किंवा फेल्युअर जरी आलेलं असेल की यार नाही पडला आपला सिनेमा, आठवड्याभरात निघून गेला, तरी पुढच्या याला जाताना ठीक आहे, नाही चालला या याला त्याच्यातनं शिकून काहीतरी नवीन करू, काहीतरी इंटरेस्टिंग करू, असं ते होतं. सो ही गोष्ट मला माझी मी, ही एकमेव गोष्ट मी माझी मी शिकलेलो आहे की आपल्याला आपली पाटी कोरी करता आली पाहिजे आणि कुठल्याही सक्सेस किंवा फेल्युअरचं बॅगेज पुढे नाही घेऊन जाता पाहिजे, गेलं नाही पाहिजे.
एखादा ड्रीम रोल जो तुझ्या आजही डोक्यात आहे की तो ड्रीम रोल करायचा आहे आणि त्या अभिनेत्यासोबत किंवा अभिनेत्रीसोबत करायचा आहे.
अरे बापरे, असे तर खूप आहेत. म्हणजे मला मनोज बाजपेयी सरांबरोबर काम करायचं आहे. मला आधी होतं नाना पाटेकर सरांबरोबर काम करायची इच्छा होती, पण ते माझं झालं करून. मला सतत माधुरी मॅम बरोबर काम करायला खूप आवडेल.
<laughs> नागेश सर ऐकत असतील म्हणजे.
मला नागराज मंजुळेंसोबत काम करायची इच्छा आहे. मला माझेच काही फेवरेट ॲक्टर्स आहेत मराठीतले, काही काही डिरेक्टर्स आहेत मराठीतले. म्हणजे मला आशिष बेंडे खूप आवडतो, त्याचं दिग्दर्शन म्हणजे त्यांनी जो सिनेमा केला किंवा त्याची जी आयडिओलॉजी आहे, मला निपुण धर्माधिकारी भयंकर आवडतो ॲज अ डिरेक्टर, त्याच्याबरोबर काम करायची इच्छा आहे. आहेत म्हणजे असे बरेचसे ॲक्टर्स आणि डिरेक्टर्स आहेत, पण फरहान अख्तर सोबत काम करायची इच्छा आहे. आहेत असे भरपूर.
ड्रीम रोल असा कुठला की जसं की तुला मराठीतला आपण रणबीर म्हणून सगळीजण खूप करतात, प्रेम करतात.
<coughs> नका ना म्हणू, मी एवढं आपलं मेहनत करून करून मराठीतला सिद्धार्थ व्हायचा प्रयत्न करतोय.
<laughs> पण असं कुठलं वाटतंय का?
रणबीर आहे तिथे, तो त्याचा तो मोठा आहे, पण
पण नाही रे, तरी अजूनही मुली सगळ्या एकदम होतात ना चॉकलेट बॉय म्हणून ही जी कुठेतरी इमेज आहे ती.
मला आवडेल यार, मला सिद्धार्थ फक्त म्हटलेलं मला खूप आवडेल. पण ठीक आहे, मी I take it as a compliment because even he is a brilliant actor.
पण मग ह्याच्यासाठी तुला काही वाटतंय का की ही इमेज चेंज करण्यासाठी काही तू प्रयत्न करतोयस किंवा ही इमेज चेंज व्हावी असं तुला वाटतंय?
ते माझ्या हातात नाही आहे ना. म्हणजे कसं आहे ना, मी इमेज चेंज करण्यासाठी रोल्स स्वीकारेन वेगवेगळे, पण लोक त्याला कसं परसिव्ह करतायत हे लोकांच्या हातात आहे. सो असं काही मला ही इमेज अजिबात आवडत नाही असं नाही आहे, चांगलीच आहे ती, पण काही वाईट इमेज नाही आहे. पण ठीक आहे, मला आवडेल की आणखी आणखी जास्त व्हर्सटाईल ॲक्टर म्हणून ओळखलं जावं, त्यासाठी व्हर्सटॅलिटी आणखी शिकत राहतो आणि I hope तशा संधी मिळतील मला.
बरोबर.
Let's see.
तुझी आई सुद्धा अभिनय क्षेत्रात आहे, तर आईसोबत काम करतानाचा अनुभव कसा असतो?
बरोबर.
म्हणजे घरी आई जेव्हा आपल्यासोबत असते किंवा इतर वेळेला आपण वेगळं असतो, पण जेव्हा आपण त्या फ्रेममध्ये काम करत असतो तेव्हा कसं असतं?
बरोबर.
म्हणजे आई तिथेही ओरडते, तिथेही सांगते, की कसा असतो तो बॉन्ड?
<laughs> नाही, आईनी नाटकांमधून बरीच कामं केलेली आहेत.
बरं.
म्हणजे भरपूर तिनं 30-40 नाटकं तरी तिनं केलेली आहेत. मी नाटकांमध्ये तेवढी कामं नाही केली आहेत, कारण तशी संधी नाही मिळाली किंवा तशी नाटकं माझ्याकडे नाही आली. एकच मी चंद्रकांत कुलकर्णी सरांसोबत काम केलं होतं, तेवढंच माझा व्यावसायिक नाटकाचा माझा आहे ते. पण आईसोबत मी जीवलगा नावाची मालिका केली होती, ज्याच्यामध्ये सुद्धा ती माझी आईच होती.
हो.
आणि तेव्हा म्हणजे असं काही सेमच होतं, म्हणजे हा हे कप कशाला इथे ठेवतो, मी असं म्हणायचं, अगं मी सेटवर आहे ना यार, मी हिरो आहे यार आई, थांब ना, ओरडू नको मला.
<laughs>
पण ते काय, ते काही बदलत नाही. म्हणजे सेटवर काय आणि घरी काय, आपली आपली आई काही बदलत नाही, तिचा मुलगा काही बदलत नाही, ते ते सेमच राहतं.
तसाच बॉन्ड बदलत नाही. सेमच असतं. मिताली आणि तुझी जोडी म्हणजे फर्स्ट टाइम कधी भेटलात, ही लव्ह स्टोरी कशी सुरुवात झाली?
हम्म.
आणि खूप वेळेला अनेकदा आपण असं ऐकलं की एकाच इंडस्ट्रीमध्ये जेव्हा दोघं जण काम करणारे असतात तेव्हा वादविवाद होतात.
हम्म. हम्म.
सो हे वादविवाद तुम्ही कसे टाळता? कारण आजही तुमचे जेव्हा आपण बघतो तुम्हा दोघांकडे तेव्हा नवरा बायको कमी, तुम्ही दोघं एक मित्रमैत्रीण खूप जास्ती दिसतात.
बरोबर, बरोबर.
तर हे नातं कशा पद्धतीने टिकवलंयस?
ते टिकवायचं आमचा मोटोच आहे की आम्ही अजिबात वादविवाद टाळत नाही. आम्ही ते सगळे वादविवाद करतो, आमच्यामध्ये होतातच ते वादविवाद. असं नाही टाळता येत कुठले वादविवाद की आपण तुम्ही असं, there is no formula की तुम्ही असं वागलात तर मग तुमचं नातं टिकेल. नाही, ते ते जो प्रसंग समोर येईल त्याला तुम्ही एकत्र तो प्रसंग म्हणजे त्या प्रसंगाला तुम्ही कसे सामोरे जाताय त्यावर तुमच्या नात्याची काय म्हणू पाया, मला असं वाटतं नात्याचा पाया हा बनतच राहतो. तो एकदा सेट झालेला आहे आणि मग त्याच्यावर काय घडेल ते घडेल असं नसतं. तो पाया सतत बांधावा लागतो. तो कधी कधी ढासळतो, कधी कधी त्याला तडे बसतात, पण तो कायम दुरुस्त करत राहावा लागतो. It's a never ending job. So तुमच्या नात्याचा बेस सुद्धा हा सतत घडवावा पण लागतो, रेनोव्हेट पण करावा लागतो, चेंजही करावा लागतो. सो आमच्या दोघांमध्ये ते चेंज करण्याची क्षमता आहे, इच्छा पण आहे आणि तयारी पण आहे की समजा हे नाही बसत आहे आपल्यामध्ये तर आपण हे चेंज करून बघूया, हे स्ट्रक्चर चेंज करून बघूया.
पण आज आपण बघतोय सिद्धार्थ, सॉरी टू इंटरप्ट, की अनेक डिवोर्स केसेस होत आहेत किंवा कमिटमेंट फार लवकर तुटत आहेत आणि वाईब्स मॅच होत नाही असं म्हणून सुद्धा लोक दूर होत आहेत. तर ह्या अशा काळामध्ये सुद्धा तुमचा बॉन्ड अजूनही तितका स्ट्रॉंग आहे.
काही वेगळं नाहीये ह्याच्यामध्ये, ॲब्सोल्युटली काही वेगळं नाही की आमचं नातं असं जरा वेगळं आहे म्हणून इट्स जसं आहे तसंच आहे. आम्ही हलक्या कानाचे नाही आहोत दोघंही. हे आमच्या आमच्या नात्यांमध्ये सुद्धा आम्ही कुठलाही इगो धरून चालणारे नाही आहोत. आम्ही कुठल्याही गोष्टीला म्हणजे ते सुतावरून स्वर्ग गाठणं असताना तसं आम्ही नाही करत. आणि भले जरी एक कोणीतरी करत असेल तर दुसरा थोडं नमतं घेतो. म्हणजे कधी कधी माझा उद्रेक होत असतो तेव्हा ती शांत बसलेली असते, कधी कधी तिचा होतो तेव्हा मी शांत बसतो. असा काही फॉर्म्युला मला वाटत नाही.
पहिली भेट आठवते का तुमच्या दोघांची?
पहिली भेट तर आठवते मला.
कशी?
म्हणजे आम्ही मीता तिच्या एका शोच्या प्रमोशनला आली होती कोल्हापूरला आणि मी त्या शोचं सूत्रसंचालन करत होतो. सो तेव्हा आमची झाली होती पहिली भेट. आणि
मग ही भेट लव्ह स्टोरीमध्ये कशी आणि मॅरेजमध्ये कशी कन्वर्ट झाली?
ती असं हळूहळू आमच्या गप्पा गप्पा चालू राहिल्या. त्या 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 पहिल्या भेटीनंतर मग ते इंस्टाग्रामवर एकमेकांना मेसेज करणं, मग ते काय फोटो पाठवणं. ती पण एक हॅरी पॉटरची फॅन आहे, मी पण आहे. तिला पण भयकथा वाचायला वगैरे भयंकर आवडतं. मतकरींच्या असतील, नारायण धारपांच्या असतील, मला पण ते वाचायला वगैरे भयंकर आवडतं. सो ते त्याच्यामुळे ते असं एक बॉन्ड, आवडी आवडी जुळत गेल्या आणि ते कळलं पण नाही आम्हाला की त्याचं रूपांतर असं प्रेमामध्ये कसं काय झालं.
मॅच जुळल्यात. कसं झालं ते?
ते असं झालं, ते असं ऑर्गॅनिकली झालं ते.
सिटी ऑफ ड्रीम्स असो किंवा MrsDeshpande, खरं तर मुंबईचे खूपसे असे लोकेशन्स आहेत. तू सुद्धा आपण जेव्हा तुला आपण ऍक्टिंगसाठी कुठेही तू जातो, तू ट्रॅव्हल करताना सुद्धा खूप पाहिलेलं आहे म्हणजे तुला आम्ही.
हा, बरोबर.
So you love to travel everywhere. कसं आहे तुझं ट्रॅव्हल?
मला असं वाटतंय मी पैसे कमवतो ट्रॅव्हल करता यावं म्हणून. आपल्याला आपला देशही फिरता यावा, परदेशही फिरता यावं, सगळं माझं सगळं जग पाहायची इच्छा आहे आणि ते करता यावं. मग ते भले 10 दिवसांसाठी का असेना, 20-25 दिवसांसाठी का असेना. सो ते आमची एक वार्षिक सहल असते दोघांची. आम्ही एक आपल्या आपल्या बजेटप्रमाणे एखादा देश ठरवतो, तिथे जातो, 20 दिवस स्विच ऑफ होतो कम्प्लिटली आणि परत येऊन कामं करतो.
ट्रॅव्हल डेस्टिनेशन फेवरेट तुझे असतील तर ते कोणते असतील? किंवा बकेट लिस्ट 2026 येत आहे, तर काय आहे प्लॅन की हे ट्रॅव्हल करायचं ह्या डेस्टिनेशनला?
मागच्या वर्षी एका बकेट लिस्टला आम्ही टिक केलं, आम्हाला नॉर्दर्न लाईट्स बघायचे होते, ते आम्ही जाऊन पाहून आलो.
ओके.
मला बरेच आहेत यार, मला ते साऊथ अमेरिकेमध्ये पेरू या देशात माचू पिचू नावाचं ठिकाण आहे, मला तिथे जायचं आहे. मला इजिप्त बघायचं आहे, मला ग्रीस बघायचं आहे. भारतातले अर्ध्याहून जास्त लोकेशन झालेत बघून, म्हणजे साऊथ इंडिया सगळं फिरून झालंय, राजस्थान फिरून झालंय. MP मध्ये तर आम्ही सतत जात असतो, कारण आम्हाला जंगल सफारीज भयंकर आवडतात. सो दरवर्षी 2-3 सफारी आम्ही, मग ते ताडोबाचा असेल किंवा पेंच असेल, बांधवगड, कान्हा वगैरे सगळं ते आम्ही सगळं करत असतो. फेवरेट डेस्टिनेशन मला असं वाटतं, मला आवडेल, मला यावर्षी 26 मध्ये मला ग्रीस पाहायला आवडेल.
MrsDeshpande करताना सिटीमध्ये हे सगळे लोकेशन होते, तेव्हाचा फील कसा होता?
बरोबर.
म्हणजे लोकेशन सिटीमध्ये काम करणं आणि शूट करतानाचा अनुभव, आणि कुठले लोकेशन तुला आवडले?
सो एक लोकेशन मला भयंकर आवडलं, ते म्हणजे एक सेफ हाऊस म्हणून आम्ही तयार केलेलं आहे, जे मीरा भाईंदरच्या इथे एक बंगला आहे जिथे आम्ही ते केलं. मस्त लोकेशन होतं आणि असं दिवसा ते असं छान फ्रेश होतं आणि रात्रीच्या शूट्स दरम्यान तितकंच हॉन्टिंग आणि असं काहीतरी होतं. सो ते लोकेशन मला भयंकर आवडलं. आणि गेलं आम्ही खूप खूप ठिकाणी, कुठल्या कुठल्या मॉल्स बिल्समध्ये वगैरे, बाजारपेठांमध्ये वगैरे जाऊन, रस्त्यावर वगैरे आम्ही खूप शूटिंग केलेलं आहे.
पण मीरा भाईंदर साईड आहे, इंटरेस्टिंग आहे. म्हणजे तुम्हाला बघताना कळेल की मी काय म्हणतोय ते. पण आहेत, मस्त आहेत.
2025 सुद्धा संपत आलाय. आपण काही गोष्टींना टाटा बाय बाय म्हणतो आणि 26 येताना आपण काही गोष्टींची वाट किंवा welcome करतो. सो तू कोणत्या गोष्टींना टाटा बाय बाय म्हणशील? खरं तर डिसेंबर तुझा खूप छान असा कमबॅक असा मस्त सुंदर आहे डिसेंबर.
जातोय. हवंय.
कोणाला टाटा बाय बाय असेल आणि कोणाला welcome असेल?
मला वाटतंय आपल्या आपल्या सगळ्यांमध्ये एक छोटीशी वृत्ती असते की आपल्याला त्रास होत राहणाऱ्या गोष्टींना सुद्धा आपल्याला ते आपण धरून ठेवायची फार सवय असते आपल्यामध्ये, की नाही खरं तर याचा त्रास होतोय, पण असं कसं आपण जाऊ देणार किंवा असं कसं. मला असं वाटतंय की एकदा का तुम्ही ठरवलं, काही लोक असतील तुमच्या आयुष्यात किंवा काही गोष्टी असतील तुमच्या आयुष्यात, काही सवयी असतील तुमच्या आयुष्यात, ज्याने तुम्हाला खरं तर रोज रात्री झोपताना जे डोळे पूर्णपणे मिटायच्या आधी 10 मिनिटं त्या गोष्टींचा विचार आपण करतो की हा जो माणूस आहे किंवा ही जी गोष्ट आहे किंवा ही जी सवय आहे ती माझा जीव खातीये, त्यांना सोडून टाका त्यांना. आणि हे मी करायचं ठरवलेलं आहे, जे मी करत पण आलेलो आहे. पण जितकं मी स्वतःला शांत करू शकेन, कुठल्याही प्रकारचे डिस्ट्रॅक्शन्स न ठेवता स्वतःला शांत केल्यानंतरच तुम्ही इतरांना तुमच्यामध्ये असलेलं काहीतरी देऊ शकता. तुम्हीच जर का भरलेले असाल कम्प्लिटली, पूर्णपणे ग्रासलेला असाल तुम्ही, तर काही पॉईंट नाही, तर दुसऱ्याच्या वाट्याला तुम्ही कायच येणार. पण जितकं तुम्ही स्वतःला रिकामं कराल तितकं जास्त तुम्ही दुसऱ्याला काहीतरी एक्स्ट्रा देऊ शकाल. सो म्हणून या सवयी, या सगळ्या सवयी, या सगळ्या गोष्टी आणि हे सगळे लोक जे तुम्हाला त्रास देतात, तुमचं आयुष्य खातात, त्यांना बाय करा.
त्यांना टाटा बाय बाय आणि welcome.
Welcome explore करत राहा. असं नाही की एकच गोष्ट कुठली तरी, कुठल्या तरी गोष्टींना ओपन राहणं फार गरजेचं आहे की हा यार हा अनुभव सुद्धा चांगला आहे, किंवा ही व्यक्ती खरं तर कधीतरी अशी एखादी व्यक्ती आपला मित्र होऊन बसते ना, किंवा मैत्रीण होऊन बसते, जे आपल्याला वाटलेलं पण नसतं की यार खरं तर काय चांगला माणूस आहेस तू यार, तू का नाही माझा मित्र झालास कधी. अशा लोकांसमोर ओपन तरी राहूया. आपण सगळेच दरवाजे बंद करून ठेवले तर कसं कोणी आत शिरेल. तर एक दरवाजा उघडा ठेवा कुठल्या तरी नव्या मैत्रीसाठी, नव्या सवयीसाठी, नव्या हॉबीसाठी. काही असेल.
सिद्धार्थ, एक सेगमेंट आहे आपला पडद्यामागचे कलाकारमध्ये, ज्याच्यामध्ये आपण म्हणतो की आपण रोज भेटत असतो, आपली तीच नाती असतात, तीच लोकं असतात, पण अनेकदा आपण ग्रँटेड घेतो त्यांना किंवा आपण त्यांच्याशी काही गोष्टी बोलायच्या असतात त्या, कारण वेळ नसतो किंवा ठीक आहे माझ्या मनात आहे तुझ्याबद्दल पण आपण बोललेलो नसतो. सो हा आपण एक कॉल सेगमेंट ठेवला आहे, ह्याच्यामध्ये हा कॉल लावते मी तुझ्या आईला.
हा,
सो हा कॉल जातो आईला आणि तुला आज जर का आईशी काही बोलायचं असेल की जे कुठेतरी अजूनपर्यंत नाही बोललंय तर ते काय बोलशील असं मी म्हणेन.
बाप रे, आपण म्हणजे मुलं तरी ॲटलिस्ट किंवा मुली पण खरं तर काय आपण आपल्या आईला धरतो यार, आपण गृहीत धरतो, टेकन फॉर ग्रांटेड. आपण किती लाख वेळेला म्हणू की नाही हा, मी माझ्या आईला अजिबात नाही नाही, तुम्ही धरता, कारण ते नातंच तसं आहे.
तसं आहे.
त्याच्यावर आपण इतके डोळे झाकून डिपेंडेड आहोत आपल्या आईवर की मी झाड तर आहे, एक झाड आहे, आपण त्याच्या सावलीत वाढतोय. हा, पण त्याला कधीतरी खतपाणी घालावं लागेल, त्याला कधीतरी प्रेम द्यावं लागेल, हे आपण विसरून जातो.
बरोबर.
आपण फक्त त्याची सावली अनुभवत राहतो. तर आईचं हे नातं आहे की ज्याला आपण धरतो कधी कधी नकळतपणे, कळत नकळतपणे आपण टेकन फॉर ग्रांटेड धरतो. तेव्हा माझी आई, एकतर माझ्या आईनं फोन उचलला ना, तर मला जेवढं बोलायचं ते एका मिनिटात संपतं, तिला जेवढं बोलायचं ते पुढची 15 मिनिटं चालतं.
हां. आणि आईचं 10
तर मी पटकन, बरं झालं वन साइडेड कॉल आहे. तर आई, पहिले गुड मॉर्निंग, तू गुड आफ्टरनून, तू जेवली आहेस का आणि चांगलं चुंगलं खाल्लं आहेस का? मला माहिती आहे 2-3 दिवस फोन करायला मिळाला नाही, कारण प्रमोशनमध्ये पण आहे, आजारी पण आहे, आणि मी ओवा खाणार आहे तू म्हणतीयस तसा, मी ते वाफ घेतोय, तू त्याची काळजी करू नकोस. फक्त ते तुझा हात दुखत होता तर जरा दगदग कमी कर. आपल्याकडे पैसे येणार आहेत, आपल्याकडे तुझा मुलगा घर घेईल अजून एक, सगळं तो सगळं करेल आणि आपल्याकडे सगळे येणार आहे. तू फक्त त्याच्या एन्झायटीमध्ये तुझा वेळ घालवू नकोस, कारण त्याच एन्झायटीशी, तुझ्याच एन्झायटीशी लढण्यासाठी खूप लोकांनी त्यांच्या आयुष्याचे चॉईसेस केलेले आहेत. सो असं नको समजूस की तुझा त्रास किंवा तुझ्या मनातली राक्षसं फक्त तुझी आहे, ती आमची पण आहे आणि आम्ही त्या राक्षसांना मारण्यासाठी आम्ही करतोय काय काय. सो you don't वरी, आम्ही आहोत.
<laughs> Thank you सिद्धार्थ, तू इथे आला आणि छान अशा गप्पा झाल्या.
Thank you.
आणि तू जितका हॅपी आहेस I think त्याच्याहून जास्ती सगळे फॅन्स हॅपी आहेत, कारण तुला खूप छान वेगवेगळ्या आता Mrs. Deshpande ह्या सिरीजमध्ये आम्ही बघू शकतो आणि असंच तुझं फ्युचर ब्राईट असो असं मी म्हणेन.
हां, thank you, thank you, thank you.
आणि navabharat नवराष्ट्रकडनं all the best आणि thank you.
आणि खरंच इथे बोलवल्याबद्दल पण खूप thank you आणि एवढा छान बोलायची संधी दिल्याबद्दल सुद्धा खूप खूप thank you.
तरी तुझा थोडासा वेळ घेतला कारण आम्हालाही माहिती आहे की प्रमोशन्स आहे, तू सुद्धा कंटिन्यू बिझी आहे.
पण हेच तर येते, म्हणजे प्रमोशन्स आहेत म्हणजे हेच येते, मला इथे तर वेळ दिलाच पाहिजे.
येस, <laughs> हेच आहे. येस, thank you पुन्हा एकदा.
पण खरंच खूप thank you, खूप thank you, thank you so much.
तर मंडळी, आजचा हा भाग तुम्हाला कसा वाटला, आजच्या ह्या गप्पा तुम्हाला कशा वाटल्या हे आम्हाला कमेंट्स करून नक्की कळवा. अशाच नवनवीन भागांसोबत आणि मुलाखतींसोबत पुन्हा भेटत राहूया. तोपर्यंत आपल्या NavaRashtra ह्या Youtube Channel ला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.